अतुल म्हात्रे यांच्या माध्यमातून गणपती देखावा रील्स स्पर्धेचे आयोजन. उत्तम देखावा रील्स स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. शेतकरी कामगार पक्षातर्फे पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती देखावा रील्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण तीनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्याचा बक्षीस समारंभ पेण येथील शेतकरी कामगार पक्षाच्या पक्ष कार्यालयात रविवारी संपन्न झाला. या गणपती देखावा रील्समध्ये पालीच्या पेडली गावातील सुशांत पडवळ याने प्रथम क्रमांक पटकावला, तर रोह्याच्या शुभम खरीवले याने द्वितीय आणि वडखळच्या ऋषिकेश नरेश पाटील याने तृतीय क्रमांक पटकावला. त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच सहभाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला प्रशस्तीपत्र देण्यात आले. यावेळी मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन व भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल म्हात्रे, आई नमिता म्हात्रे, पी डी पाटील, आई तुझा देऊळ फेम योगेश आग्रावकर, ॲडव्होकेट रोशन पाटील, बोरझे माजी सरपंच महेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक राजेश पाटील आदी मान्यवरांसह शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधताना येथील शिक्षित युवकांना नोकरी व्यवसायाची संधी मिळत नसल्याने युवक शिक्षण घेऊनही बेरोजगार आहेत, पण भूमिपुत्रांच्या विकासासाठी सर्वांनी संघटित होऊन संधीचा फायदा घेतल्यास विकास होईल असे आवाहन शेकाप नेते तथा खजिनदार अतुल म्हात्रे यांनी केले.
आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे, ही जी आपली कलाकार मंडळी आहे, ही कलाकार मंडळी कला कला कुठून येते? कला येते इमॅजिनेशन मधून. ज्यांना इमॅजिन करता येतं त्यांना व्हिजन पण मांडता येतं. आपल्यामध्ये मी बिलीव्ह करतो स्वतः की इथे ते युवक आहेत जे खरोखर स्वतःचं भवितव्य घडवू शकतात त्या कलेच्या माध्यमातून, त्या कलेचा वापर करून, ह्या सगळ्या विजनचा वापर करून ते नक्कीच व्यावसायिक बनू शकतात, प्रबळ बनू शकतात. आणि आज जर इथे आपण असं म्हणूया ऐंशी हजार घरं आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये जमिनी असतील, लोक असतील, त्याच्यामध्ये जेवढे युवक आहेत त्याच्यातले निम्म्याहून अधिक व्यावसायिक बनतील, अतिशय प्रबळ बनतील. ही संधी आपल्याकडे, फक्त ती संधी आपण आपल्या हातामध्ये घ्यायला हवी. अनेक वेळेला आपल्याला हे मार्गदर्शन करायला कोणी नसतं, हे सांगायला कोणी नसतं, साथ द्यायला कोणी नसतं, म्हणून ती संधी आपल्या हातातून निसटून जाते. केडीसीटी मध्ये ती संधी त्यांनी माझा हात पकडला आणि ती त्यांना मिळाली. आजच ह्या वर्षी तो प्रकल्प चालू झालाय. सात भावंडांपैकी तिघांनी मर्सिडीज गाड्या घेतल्या. ही परिस्थिती कशामुळे निर्माण होते तर त्यांनी तो निर्णय घेतला, ते संघटित होते आणि त्या संघटित असल्यामुळे त्यांना ती संधी हातात घेता आली. तुम्हाला देखील संघटित व्हायची गरज आहे. आज जर आपण संघटित झालो आणि आज जर आपण हा बदल घडवला तर आपण पेणचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आज
गणपती देखावा रील्स स्पर्धांचे आयोजन केल्यामुळे स्थानिक तरुणांच्या कलांना वाव मिळतो, त्यांना प्रोत्साहन मिळते. ही स्पर्धा भरवून त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे, त्याबद्दल अतुल म्हात्रे यांचे स्पर्धकांनी आभार व्यक्त केले.
ही जी स्पर्धा आयोजित केली सरांनी त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला तरी माहिती नव्हतं ही म्हणजे स्पर्धा वगैरे. माझ्या मित्राने मला सरांचं बॅनर सेंड केलं आणि बोलला की कर तू पार्टिसिपेट, रील्स वगैरे बनवतोस तर. तर दोन चार दिवस एकदम गडबडीमध्ये होतो, घरी गणपती असल्यामुळे मला काही शूट करायला मिळालं नाही. त्यानंतर मग एक व्हिडिओ बनवली, कारण एक देखावा दाखवायचा होता, सो ती व्हिडिओ बनवली आणि पोस्ट केली. So sir thank you so much, कारण अशाने एक नवीन नवीन कलाकारांना एक वाव मिळते, हे सगळं करण्याचे एक त्यांना एक प्रोत्साहन मिळतो. ते या सरांनी म्हणजे ती ही स्पर्धा घडवून एक खूप चांगलं काम केलंय. कारण आताच्या घडीला सोशल मीडिया हा खूप एक मोठा प्लॅटफॉर्म झालेला आहे, कारण प्रत्येकाच्या अंगामध्ये एक कलाकार असतो, पण तो काढायला माणूस खूप लाजतो असं मला वाटतं. पण माझं एक सगळ्यांना एकच म्हणणं म्हणजे सांगणं आहे की जर आपल्या अंगामध्ये कला असेलच तर ती बाहेर काढा, कारण अडवणारे आपल्याला खूप असतात, पण आपल्याला स्वतःला वरती घेऊन जाणार आपण स्वतःच असतो.